नारायणाच भजन. हे देव नारायणा हार घालू कुणा, हे देव नारायणा हार घालू कुणा. मातीचा देव केला मातीचा देव, मातीचा देव केला मातीचा देव, तोही पाण्यानं नेला हार घालू कुणा. हे देव नारायणा हार घालू कुणा, हे देव नारायणा हार घालू कुणा. लाकडाचा देव केला लाकडाचा देव, लाकडाचा देव केला लाकडाचा देव, तोही अग्नीनं नेला हार घालू कुणा. तोही अग्नीनं नेला हार घालू कुणा. हे देव नारायणा हार घालू कुणा, हे देव नारायणा हार घालू कुणा. दगडाचा देव केला दगडाचा देव, दगडाचा देव केला दगडाचा देव, तोही वड्रान नेला हार घालू कुणा. तोही वड्रान नेला हार घालू कुणा. हे देव नारायणा हार घालू कुणा, हे देव नारायणा हार घालू कुणा. सोन्या चांदीचा देव केला सोन्या चांदीचा देव, सोन्या चांदीचा देव केला सोन्या चांदीचा देव, तोही चोरानी नेला हार घालू कुणा. तोही चोरानी नेला हार घालू कुणा. हे देव नारायणा हार घालू कुणा, हे देव नारायणा हार घालू कुणा. माणसाचा देव केला माणसाचा देव, माणसाचा देव केला माणसाचा देव, तोही यमानी नेला हार घालू कोणा. तोही यमानी नेला हार घालू कोणा. हे देव नारायणा हार घालू कुणा, हे देव नारायणा हार घालू कुणा. हे देव नारायणा हार घालू कुणा. गोपाल कृष्ण भगवान की जय.